वाटत नाही मला.
भुजबळ साहेब, दुसरा
एकंदरीतच पक्षामध्ये कुठेतरी नाराजी वाटते का? एक गट असं देखील म्हणतोय की सुनेत्रा पवारांना असे उमेदवारी देण्यात आलेली आहे, जवळपास तेरा जण तुमच्याकडे इच्छुक होते, असं असताना त्या सर्वांना बाजूला केलं आणि सुनेत्रा पवारांना मध्ये देण्यात आलेलं आहे. मागं प्रफुल्ल पटेल यांच्या वेळेस देखील अशाच पद्धतीची परिस्थिती होती, हेच सगळे उमेदवार त्यावेळेस इच्छुक होते, त्यावेळेस देखील अशाच पद्धतीची नाराजी बाकीच्या उमेदवारांची पाहायला मिळाली.
आता तुम्ही सांगितलं की नाही तेरा लोक जे आहेत इच्छुक होते, आता तेरा लोकांना उभं करणं शक्य आहे का? कोणाला एकालाच आपण करणार ना. तर सगळ्यांनी तो निर्णय घेतला की त्यांना उभं करा, संपला विषय.
सर, असं असं एक सुरू होतं की जे पराभूत उमेदवार आहेत त्यांना बॅ बॅकडोर एंट्री कशासाठी दिली जाते, असंही काही बोललं जातं.
पक्षाचा निर्णय जो आहे तो सगळ्यांना मान्य करावा लागतो आणि आम्ही तो निर्णय घेतलेला आहे.
पण या
काय
तुम्ही देखील इच्छुक होतात, अजूनही एक खासदारकी बाकी आहे, पियुष गोयलवाली एक खासदारकी अजूनही बाकी आहे, तुम्ही देखील इच्छुक होतात, तुम्ही परत दावा करणार आहात का?
पक्षामध्ये
कारण नितीन पाटील यांना ही खासदारकी देऊ असं अजित पवारांना आधीच घोषित केलं आहे.
पक्ष जो निर्णय घेईल तो मान्य करावा लागतो ना. ज्यावेळेला तुम्ही एखाद्या पक्षामध्ये काम करा, मी काय अपक्ष नाही आहे, मी माझ्या मनाप्रमाणे निर्णय घेईल आणि तो अंमलात आणेल. पक्ष जो निर्णय घेईल तो पक्षाचा कार्यकर्ता, पक्षाचा एक मंत्री म्हणा, नेता म्हणा, काही म्हणा, पक्षा जो पक्ष जो ठरवेल त्याप्रमाणे आपल्याला वागावं लागतं, त्याप्रमाणे काम करावं लागतं.
भुजबळ साहेब, ज- जरांगेंचा विषय परत एकदा.
काही कंपल्शन्स असतात पक्षाचे सुद्धा कोणाला तरी उभं करण्याच्या बाबतीमध्ये.
पण सर, तुमच्या पक्षामध्ये प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे आणि Ajit Pawar हे प्रायव्हेट प्रॉपर्टीगत पक्ष चालवतात असं वाटत नाही का? ज्या पद्धतीने सर्व निर्णय क्षमतेत तुम्हाला डावललं जात आहे, तुम्ही ज्येष्ठ असून देखील.
मग काल बोलवलं होतं ना संध्याकाळी मला, काल होतं ना संध्याकाळच्या मीटिंगमध्ये मी, मग कुठे डावलं मला? मग
मनोज जरांगे मागच्या पाच दिवसांपासून आंदोलन करतायत, आज एक शिष्टमंडळ त्यांना भेटायला जाणार आहे, काही वेळात पोहोचेल.
कोण?
मनोज जरांगे पाच दिवसांपासून उपोषण करतायत, ज्या पद्धतीने त्यांच्या मागण्या होत्या त्या पुन्हा त्यांना सरकारसमोर ठेवलेल्या आहेत, सरकारकडून दखल घेतली जात नाही असं म्हणतात.
नाही, माझं म्हणणं असं आहे की जरांगेने सुद्धा जे आहे काय ते उपोषण वगैरे करून जे आहे आत्मक्लेश थांबवायला पाहिजे. आणि सरकार जर त्याच्यावर विचार करताय की जेणेकरून ओबीसींना सुद्धा धक्का लागणार नाही आणि त्यांच्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्यावर सकारात्मक कशा रीतीने विचार करतील ते सरकार विचार करत आहे. आताच निवडणुकीतून जे आहेत सगळे जे आहेत मोकळे झालेले आहेत, त्यामुळे वेळ तर द्यायला पाहिजे ना सरकारला थोडी.
महाविकास आघाडीमधले निवडून आलेले सर्वच खासदार आता मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीशी उभे राहताना पाहायला मिळतात. त्यांच्या या मराठा आरक्षणाच्या संदर्भात, सगळे सोयऱ्याच्या संदर्भात अंमलबजावणी करण्यात यावी असं एक सकारात्मक पत्र सगळ्या खासदारांकडून दिलं जातं.
दोन तीन खासदार जे आहेत ते गेलेले आम्हाला माहिती आहेत, पण ठीक आहे ना. पण ज्या वेळेला सरकार असतं, सरकारला किंवा कुठल्याही पक्षाला सगळ्या दलित, आदिवासी, अल्पसंख्याक, मराठा, ओबीसी, भटक्या विमुक्त सगळ्यांना बरोबर घेऊन जावं लागतं. त्या म्हणून विचार करून निर्णय घ्यावे लागतात.
पण शासनाला ते सरळ धमकी देतात की लोकसभेपेक्षा सुद्धा विधानसभेमध्ये जास्त ताकद दिसेल, पडताना उमेदवार दिसेल सत्ताधारी.
विधानसभा
ठीक आहे, आता त्यांची ते पद्धत आहे त्याप्रमाणे बोलतात ते.
एकेरी टीका पण तुमच्यावरती पूर्वीसारखी जरांगे पाटील करताना पाहायला मिळते.
आणि त्यांना करू द्या ना. काय छगन भुजबळवर टीका काय मी आज करतात का लोक? अनेक वर्ष छगन भुजबळ टीकेचे घाव सोसतच आलेला आहे, त्याच्यामुळे त्याची काळजी करायचं कारण नाही. छगन भुजबळ एवढंच म्हणतो आहे की ओबीसी भटक्या विमुक्त जे आहेत किंवा इतर लहान लहान समाज असतील, मग आदिवासी, दलित, अल्पसंख्याक कुणी, या कुणाच्याही अधिकाराला धक्का लावू नका आणि त्यात त्यानंतर जो काही निर्णय घ्यायचा तो निर्णय घ्या, हे मी बोलतो. आणि कुणी किती शिव्या दिल्या आणि आणखीन काहीही केलं तरी माझा हा मुद्दा जो आहे हा मी कधीच सोडणार नाही. त्याच्यासाठी तुम्हाला माहिती आहे, मी मंत्रिपद सोडायला तयार झालो मागच्या वेळेला, राजीनामा दिला होता, तर त्यामुळे तो प्रश्न येत नाही. काय तुम्ही दुसऱ्याच्या अधिकारावर अतिक्रमण करायचं नाही. एकमेकाच्या सगळे घटक जे आहेत समाजातले त्यांना न्याय देण्याचा प्र जो आहे प्रयत्न सरकारने केला पाहिजे.
सर, पवार साहेबांनी आज बारामतीमध्ये एक उल्लेख केला इंदापूरमध्ये की पुढच्या चार महिन्यामध्ये मला हे राज्य सरकार घालवायचं आहे, जसं लोकसभेत साथ दिली तशी विधानसभेत द्या. खरंच या निकालानंतर ना अशा स्वरूपाची परिस्थिती दिसेल आपल्यासारख्या ज्येष्ठ नेत्याला काय परिस्थिती वाटते?
असं आहे ना की आता आम्ही पण तेच म्हणतो आहोत की लवकरात लवकर जे आहेत आमच्या युतीतल्या पक्षाने एकत्रित बसून त्या तिकीट वाटपाचा प्रश्न जो आहे, काय मग काय ऐंशी द्या, नव्वद द्या, आणखीन काय करायचं काय करायचं ते करा. बिग ब्रदर, छोटा ब्रदर, मधला ब्रदर, काय ठरवायचं ठरवा लवकर. कारण आपण पाहतात की पवार साहेब जे आहेत कामाला लागलेले आहेत, प्रचार सुरू झाला, काय तशा प्रचाराला तर आपण सुरुवात करावी लागेल, नाही तर आपण परत तेच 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 आपलं बसलो आपण गुऱ्हाळ करीत चर्चेचं, तर परत अडचणीत येऊ, एवढंच माझं म्हणणं आहे.
सर,
सर, हिंदी हिंदी में जानना चाहेंगे कि जिस तरीके से
नाही नाही एक
हं?
रा, राज्य हाँ.
सर, एक एक प्रश्न आहे. ऑर्गनायझरमधून अजित पवारांवरती टीका केली की अजित पवारांना सोबत घेतल्यामुळे भाजपचं नुकसान झालेलं आहे राज्यात.
ब्रँड व्हॅल्यू कमी.
आर एस एसचं मुखपत्र आहे ऑर्गनायझर, त्याच्यामधून ही टीका झाली.
असं आहे की त्यांनी सगळ्यांना अनेकांवर टीका केलेली आहे. काय काही लोकांनी तर ते काँग्रेसचे लोक तुम्ही का घेतलेत याच्यावर सुद्धा टीका केलेली आहे. घेतलेत ना काँग्रेसचे अशोकराव चव्हाण घेतले, इथे ते देवरांचा मुलगा जो आहे तो हां मिलिंद देवरा त्यांना घेतलं, त्यांना पदावर सुद्धा प बसवलं राज्यसभेच्या वगैरे. काय आणि आम्हाला सुद्धा असं एकूण जे आहे ते ते म्हणतायत ते बरोबर आहे. पण मला त्यांना असं म्हणायचं आहे की बा हे महाराष्ट्रातलं तुम्ही सांगता, भारतातल्या इतर ठिकाणी काय झालं? फक्त महाराष्ट्रातच थोडा सेटबॅक बसला का? इतर ठिकाणी सुद्धा थोडासा सेट बराचसा सेटबॅक बसलेला आहे. म्हणून तर मग हे जे आहे नितीश कुमार आणि काय चंद्राबाबू वगैरे त्यांना घेऊन जे आहे सगळं व्यवस्थित सरकार करावं लागलं जे आहे अलायन्सचं, तर तो धक्का सगळीकडे बसलेला आहे, है ना.
चंद्रबाबू
हिंदी राज्यसभा के जिस तरीके से सुनेत्रा पवार इनको उम्मीदवारी दी है, उस पर आपकी क्या प्रतिक्रिया है?
नहीं, ये जो निर्णय जो है हमारे कोर ग्रुप के जो लोग हैं, हमारे मंत्रीगण जो है और एमपी ये प्रफुल्ल पटेल साहब और एमपी और अध्यक्ष हमारे राज्य के तटकरे, ये सब हम लोगों ने बैठकर जो है चर्चा की. बहुत सारे लोग इच्छुक थे. हाँ, ये भी है, मैं भी इच्छुक था, मैं भी चाहता था कि मुझे वो सीट मिले, मगर सब लोग जो है बैठे और उन्होंने जो है काफ़ी चर्चा करने के बाद हम सब लोगों ने जो है एक दिल से जो है निर्णय लिया है कि सुमित्रा ताई पवार को जो है राज्यसभा की उम्मीदवारी दी जाए.
अच्छा, इससे आप क्या नाराज हैं?
बिल्कुल नाराज नहीं हूँ. नाराज हूँ ना, मेरे मुंह पर आपको नाराजगी दिखती है क्या? अरे भाई, जब पार्टी में आप लोग काम करते हैं आप लोग, तो पार्टी में सबको साथ लेकर चर्चा करते हुए जो बात नक्की होगी उसको मान लेना चाहिए.
हम्म, हम्म.
हर आदमी जो है पार्टी का अगर अड़ा बैठेगा कि नहीं मुझे ही चाहिए तो पार्टी चलाना मुश्किल है. फिर तो सबको साथ लेकर चर्चा करते हुए जो है ये निर्णय होते हैं.
ऐसा भी कहा जा रहा है कि सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल और Ajit Pawar जी यही सब निर्णय ले रहे हैं, आप पार्टी के वरिष्ठ नेता है, आपको नजरअंदाज किया जा रहा है,
सर, ये फिर
देखिए भाई, दे, देख देखिए भाई, अब अजीत दादा पवार राष्ट्रीय अध्यक्ष है, हैं और प्रफुल्ल पटेल जी राष्ट्रीय कार्याध्यक्ष है और तटकरे जी जो है ये हमारे प्रांत के प्रांताध्यक्ष है, तो वो निर्णय करने बैठेंगे, बार बार बैठेंगे, चर्चा करेंगे.
ऐसा कह।
हम तो जो है एक नेता है, कार्यकर्ता है पार्टी के.
पर आप अनुभवी नेता हो सर, आप आपका पूरा राजनीतिक करियर लगभग चालीस साल का हो चुका है, तब भी आपको
चालीस साल का नहीं, सत्तावन साल का. जितना shivsena जितने दिन हुए shivsena स्थापन, उस दिन से गिनते जाओ, तो वो बात नहीं है. फिर बात यह है कि पार्टी का नेतृत्व कौन कर रहा है?
भुजबल जी,
तो पार्टी के नेतृत्व तीन लोग कर रहे हैं, तो जरूर वो लोग बातचीत करेंगे और चर्चा करेंगे.
सर, आर एस एस ने अपने मुख पत्र में लिखा है कि bjp को कोई फायदा नहीं हुआ Ajit Pawar गुट के साथ जाकर. ऐसी भी चर्चाएं चल रही हैं कि हो सकता है bjp Ajit Pawar गुट को ही अलग कर दे. आप काफी भावुक नजर आ रहे हैं आज, क्या लगता है सर?
नहीं नहीं देखिए, ये बात जो है मेरी, मैंने भी सुनी है, मैंने भी पढ़ी है. बात यह है कि सिर्फ मतलब congress के भी जो लोग आए उनको भी एम पी बनाया गया इधर, ये महायुति में हम लोग भी आए, शिंदे भी आए. और बात यह है कि ये बिल्कुल ज़रूर ये मानता हूँ मैं कि थोड़ा सा सेटबैक जो है महाराष्ट्र में मिला, मगर क्या सिर्फ महाराष्ट्र में मिला है bjp को सेटबैक? और भी तो है. यूपी जैसे जो है राज्य में कोई भी ऐसा कहता नहीं था कि यूपी में कुछ सीटें कम आएगी, बल्कि लगता बल्कि लगता था कि ज़्यादा आएगी. फिर उधर भी तो थोड़ी सी कमी हुई. तो अलग अलग जगह पे जो है ये हमको दिखाई देता है कि थोड़ी सी जो है कमतरता, कमियां, त्रुटियां महसूस हुई है.
भुजबळ साहेब, तिथल्या नाशिकच्या जागेच्या विधान परिषद निवडणुकीत अजितदादा गटांनी उमेदवार मागे घेतला नाही, या अंतर्गत तिथली कलह आणि त्याचा फटका महायुतीला बसेल असं दिसतंय.
मतलब अरे कसला फटका आणि कसला आहे तुम्हाला जरा काय झाला का फटका, दणका, या सुद्धा काय तुम्हाला दुसरे शब्द येत नाहीत काय? आता बघूया का कोण कोण उभे राहिलेले आहेत, पाहू काय होतं. हां, धन्यवाद.
garja hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.